येवला शहरात दूषित पाणी साथीच्या आजारांमध्ये वाढ, सर्दी, ताप, खोकल्यासारख्या समस्यांनी नागरिक त्रस्त. गेल्या काही दिवसापासून येवला शहरातील म्हसोबा नगर, वल्लभनगर, लोणारी नगर, हुडको कॉलनी, श्रीराम कॉलनी, मोरे वस्ती, जोगवाडा, पटेल मस्जिद, कुकर गल्ली भाग या ठिकाणी नळांना दुर्गंधीयुक्त गढूळ पाणी येत असून दूषित पाणी प्यायल्याने विविध साथीचे रोग डोकेवर काढत आहे. त्यात सर्दी, खोकला, ताप यासारखी लक्षणे वाढत असल्याने रुग्णालयांमध्ये गर्दी वाढत आहे. असे असताना नगरपालिका प्रशासन या गंभीर समस्याकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांनी पालिकेवर मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
गेल्या काही दिवसापासून अ, येवला नगर परिषदेने जे नळाला पाणी देत पिण्यासाठी, ते पाणी ते पाणी दूषित येत आहे आणि त्यात दुर्गंधी पण येत आहे. तर दुर्गंधी आल्याने काय होते का ना- काही ना- नागरिकांना, अनेक लोकांना अनेक लोकांना त्या त्यापासून अ, आजार आजाराची निर्मिती होत आहे. नगर भागात राहत असताना माझ्या ना ज्या नळाला येणारं पाणी हे फार दूषित येत आहे. आ, हे जर पाणी दूषित पाणी थांबलं नाही तर आम्ही येवला नगर परिषद येथे अ, भला मोठ्या प्रमाणात अ, मोर्चा काढू अशी अ, येवला नगर परिषदेला मी विनंती करतो.